माणसाचा सगळ्यात चांगला दागिना बरं का, लक्षात ठेवायचं, इंटिग्रिटी नावाचा दागिना सगळ्यात भारी. इमानदारीने सगळं काही करायचं. इमानदारी कशी, कोणीतरी पाहतंय म्हणून पुस्तक उघडून बघणं ही बैमानी आहे, आणि कोणी पाहतच नाहीये तरी सुद्धा आपल्याला करायचंच म्हणून करत राहणं ही इमानदारी आहे. आणि ती यांनी जपली, त्यांनी ती टिकवली आणि आज ते स्टेजवर आलेले आहेत. अं, महेश सनदी, तुझं तुझ्या आईवडिलांचं विशेष विशेष खूप खूप अभिनंदन.
अ, माझे नाव महेश रामचंद्र संधी, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथून राहणार आहे मी. तर माझी सर्वप्रथम केंद्रीय इन्स्टिट्यूटशी संबंध कसा आला, तर मी दोन हजार बावीस साली अप्रेंटिसशिप महाडिस्कॉममध्ये करत होतो. त्यावेळी मी सतत म्हणजे I T आयवरती कुठे क्लासेस आहेत का असं यूट्यूबवरती गुगलवरती सर्च करत राहणार. मग त्यावेळी मी कामावरती असणार, मग अप्रेंटिसशिपला इतकं काय काम नसल्यामुळे मी ऑफिसला असल्यावरती निवांत आपलं काहीतरी टेक्निकलबद्दल, आपल्या I T आयबद्दल काय क्लासेस आहेत काय असं सर्च करत राहणार. मग त्यावेळी काय झालं, मला केंद्रे सरांचा तो ट्रान्सफॉर्मरचा व्हिडिओ मला यूट्यूबवरती दिसला. त्यानंतर ते मी पूर्णपणे बघून घेतलं, दोन तीन वेळा बघितलं. त्यानंतर मला असं वाटायला लागलं की हे खरंच असं असेल काय, इथं क्लास असेल काय. आजकालचा जमाना ऑनलाईन असल्यामुळे फ्रॉड भरपूर प्रमाणात होतात. मग आपण जर तिथून पेमेंट करणार आणि इथं जर त्यांनी आपल्याला क्लासला जॉईनच केलं नाही तर आपली फी फी जाणार, असं माझ्या मनात सतत वाटणार. असं म्हणत म्हणत माझे दोन महिने तशीच वाया गेले. आज करूया उद्या करूया, आज करूया उद्या करूया. मग म्हटलं मी सर इतके बोलतात, सरांचे दुसरे पण आणि जनरेटरचे सगळे व्हिडिओ बघितले मी. मग मला असं विश्वास पटला की सरांचं बोलणं असं आहे की सर खरंच आत्मीयतेने बोलत आहेत आणि असं एखाद्या विद्यार्थ्याबरोबर फ्रॉड करू शकणार नाहीत असं मला वाटलं. त्यानंतर मी डायरेक्ट ऑनलाईनची फी पेड केली सरांना. फी पेड केली आणि सरांनी मला लगेच दोन दिवसात बॅच पण जॉईन केली. तिथून माझं सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर ना मी कन्सिस्टन्सी पहिल्यांदा व्हिडिओ लेक्चर पूर्ण अटेंड केले. प-, पहिल्यांदा एक फर्स्ट वेळा बघितली, परत दोन वेळा बघितली. दोन वेळा बघितल्यानंतर ना सरांचं इलेक्ट्रिकलचं आपलं जे इंजिनिअरिंगचं इंग्लिशमधील बुक आहे ते दोन वेळा मी रीड केलं. त्यानंतर काय केलं मी परत एकदा सरांचे व्हिडिओ बघितले, परत मी बॅच दुसऱ्यांदा जॉईन केली, परत सरांचं इलेक्ट्रिकलचं पुस्तक वाचलं. त्यानंतर परत मी एम सी क्यू बुक सोडवायला घेतलं. मग त्यावेळी काय करणार मी, प-, कारण त्याच्या आधी एकदा माझी रिव्हिजन झाली होती. मग मी काय करणार, एखादा प्रश्न चुकला तर काय करणार, कानाखाली माझ स्वतः स्वतःच मीच मारून घेणार. का मी चुकला, का चुकला, तू आधी सोडवलायस, आधी तू सोडवलायस तरी पण का चुकतोय तुझा. मग मम्मी घरात तिकडे किचनमध्ये ते असणार, मग आवाज आल्यानंतर मम्मी लगेच येणार, काय झालं काय झालं काय नाही बाटली पडली असं मी काहीतरी सांगणार. पण ते लास्टपर्यंत मी म्हणजे मम्मींना वगैरे काय समजूच दिलं नाही. लास्टला मी ज्यावेळी सिलेक्ट झालो त्यावेळी, अं, सांगितलं मी घरात असं असं, अं, मी स्वतः जर क्वेश्चन माझं चुकत असेल तर माझं मी स्वतःच कानाखाली मारून घेत होत, होतो.
मग मी कसं म्हणजे केंद्रे सरांचे व्हिडिओ लेक्चर बघितल्यानंतर मला अक्षरशः असं वाटायचं की केंद्रे सर इथं घरातच आलेत का काय, डायरेक्ट आता मला मारतात. माझा एखादा जर क्वेश्चन चुकला एखादा जर क्वेश्चन चुकला की मला असं वाटायचं की मोबाईलमधून येऊन आता मला मारतात, आता मार खावं लागणार मला, असं मला अक्षरशः म्हणजे इथं ऑफलाईनला असल्यासारखी पूर्ण जाणीव व्हायची मला तिथं. अं, जाणीव व्हायची. त्यानंतर पण परत मी तिसऱ्यांदा बॅच जॉईन केली, तिसऱ्यांदा रिव्हिजन केली. तिसऱ्यांदा काय करणार मी, तिसऱ्यांदा एमसीक्यू सोडत असताना एक क्वेश्चन चुकला तर दोन वेळा कानाखाली मार बसणार. असं असं करत करत मी पूर्ण त्या भीतीमुळं काय होणार, मला ते क्वेश्चन चुकणारच नाहीत. अशा पद्धतीने मी कन्सिस्टन्सी, रिव्हिजन, परत व्हिडिओ ती, तीन वेळा मी बॅच जॉईन केली सरांची. आणि सर जे सांगतात ते पूर्ण मी सरां सर कसे शेड्यूल सांगतात व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने कन्सिस्टन्सी मी मेंटेन केलं. आणि एखादे दिवस जर मी व्हिडिओ सरांचं लेक्चर वगैरे बघितलं नसलं तर मला असं वाटणार की मी काय तर चुकीचं वागायला लागलोय, चुकीचं करायला लागलोय, मी म्हणजे दुसऱ्या मार्गावरती चाललोय असं मला वाटायचं. आणि मी पहिल्यांदा इथं आलो तर नोव्हेंबर दोन हजार तेवीसला इथं आलो होतो मी. अं, त्यावेळी सरांची पहिलीच बॅच जॉईन पहिलीच बॅच चालू झाली होती आणि विद्युत सहाय्यकची ॲड पहिल्यांदा पडली होती. मी तिकडून ट्रॅव्हल्समधून येत होतो आणि रात्रीच पडली होती ती ॲड. ते एका म- मला ऑपरेटर साहेबांनी पाठवलं होतं. आणि मेन म्हणजे काय झालं माझ्यासोबत, मी अप्रेंटशिपला होतो. मग तिथं अप्रेंटशिप माझी कंप्लीट झाल्यानंतर एक ऑपरेटर होते, ते ऑपरेटर रिटायर झाले. रिटायर झाल्यानंतर ना तिथं एक व्हॅकंट पोस्ट झाली. मग ती व्हॅकंट पोस्ट कॉन्ट्रॅक्ट बेसवरती भरायची होती. मग तिथं मी कॉन्ट्रॅक्टरला वगैरे बोलून मी तिथं अप्लाय केलं. मग अप्लाय केल्यानंतर ना काय झालं, जे गावातले अधिकारी वगैरे होते ते हो- होते, मग त्यांना काय करायचं होतं, मला तिथं हे करायचं नव्ह- नव्हतं, त्यांना मला तिथं काम करू द्यायचं नव्हतं, त्यांना त्यांच्या पाहुणे मंडळीतले एक व्यक्तींना काम करू द्यायचं होतं. मग ते काय केले मला, अं, मी दोन तीन महिने काम केलं ऑपरेटरचं. मग त्यांनी माझं पेमेंट पण काढलं नाही. अं, ते कॉन्ट्रॅक्टरला सांगून हे ते केलं, मग पेमेंट काढलं नाही. मग मला त्यावेळी इतका राग आला की सगळं सिस्टीम फोडून टाका, हे करा. पण पण तसं करणं हे आपल्याला शोभत नाही, ते आपलं काम नाही. तसं करणं म्हणजे ते दुमार्गाला जाणं हे आपल्याला शोभत नाही. म्हणून तसं नाही करायचं, आपण आता अभ्यासच करायचं, अभ्यास करून पोस्ट काढूनच दाखवायची, असं मी त्याच वेळी निश्चय केला. आणि शेवटी मी पोस्ट काढली आणि त्याच साहेबांना मी पेढे द्यायला पण गेलो. त्यानंतर ना हे खरंच साध्य झालं म्हणजे हे सरांच्यामुळेच साध्य झालं. जर मी तो व्हिडिओ बघू शकत नसतो तर आज मी इथं असूच शकलो नसतो. हे सर्व श्रेय हे सरांचं आहे. मी फक्त माझं श्रेय फक्त दहा पंधरा टक्केच आहे. सरांचं जे बोलणं आहे, जे सरांची जी ऊर्जा आहे, सरांचा एखादा शब्द म्हणजे ए के फोर्टी सेवन मधला जे बंदूक असतो ना, धाड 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 असं सरांचा एक एक टेक्निकल शब्द असतो. सरांचे ट्रिक्स तर असे आहेत की तुम्ही एक्झाम मध्ये गेला की एक्झामच्या स्क्रीन मधून सर येतात आणि लगेच सांगतात, बाबा ह्योच ऑप्शन येतो याचा, ह्योच कर, ह्योच कर, ह्यो नाही केला, ह्यो जर ऑप्शन नाही केलास तर तुझ्या आयुष्याचं वाटोळ होणार, असं सरांचे शब्द लगेच डायरेक्ट स्क्रीनमधून जणू काही असं एखादं म्हणजे स्क्रीनमधून व्यक्ती येतोय असं पूर्ण आपल्याला हे करतोय, गाईड करतोय, अशा पद्धतीचं सरांचं. म्हणजे तुम्ही जरी स्वप्नात जरी हे प- स्वप्नात जरी असाल तरी सरांचे शब्द तुम्हाला आठवतील, अशा पद्धतीचं सरांचं बोलणं आहे. परत सरांचा शब्द म्हणजे पूर्ण इथंच वार करणारे शब्द आहेत सरांचे. अं, एवढंच बोलतो, धन्यवाद. Thank you sir.